माझं नाव अंकित विल्सन जाधव आहे. मी तेरा वर्षाचा आहे. रोज इंग्लिश हायस्कूलमध्ये स्टडी करत आहे आत्ता आणि मला Burn झालं होतं. मी माझ्या घराच्या जवळच मित्रांसोबत खेळत होतो. तर मी क्रिकेट खेळत होतो आणि माझा बॉल मी मारला, तो झाडाजवळ गेला. तर त्या झाडाच्या साईडला एक असं बॉलसारखंच काहीतरी होतं आणि तिथं त्याच्या त्याच्या आतमध्ये एक बारूद होती, ती फटाक्याची असते त्याच्या आतमध्ये. आणि ती माझ्या मित्रांनी काढली का कार्डबोर्डवर आणि त्यांनी तो मॅच बॉक्स आणायला गेला ती जाळण्यासाठी आणि मी माझ्या मित्रासोबत साईडला बोलत होतो. तर त्याचा लहान भाऊ ते करत होता पेटवायचं, पण त्याच्याकडून काही झालं नाही. ते त्याचा मोठा भाऊ गेला आणि मी त्याच्यासोबत गेलो आणि मी ते असं खाली वाकलो काय करतोय ते, तर तेवढ्यातच त्यांनी ती काडी घेतली आणि त्या बारूदमध्ये टाकली. तो एक असा ब्लास्ट झाला, भडका झाला आणि तो सगळं माझ्या दोन्ही हात आणि तोंड इथून तिथपर्यंत माझा हात होतं तेवढं झालं. मग मला मध्ये नेलं, तर मग तिथं मला एक एक दोन तासाची ट्रीटमेंट दिली. मग माझ्या पप्पांनी सांगितलं का मेडिकल हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायला, कारण की ते पण तिथं काम करतात. मग डॉक्टर पुराणिक सरांनी सांगितलं पप्पाला की डॉक्टर राम चिलगरांसरकडं न्या. तर मग आम्ही त्या त्यांच्या एलवेरो क्लिनिकमध्ये आलो. मग त्यांनी मग त्यांनी मला चांगली ट्रीटमेंट दिली. I C यूमध्ये असं टाकायची काही जरूरत नव्हती. मग मला ओ पी डी बेसिसवर त्यांनी ट्रीट केलं, खूप म्हणजे चांगलं ट्रीट केलं आणि खूप लवकर मी रिकवर झालो. मनापासून धन्यवाद करतो डॉक्टर राम चिलगर सरांसाठी, कारण की त्यांनी मला कमी पैशात ट्रीटमेंट त्यांनी खूप चांगली दिली, पैसे पण एकदम कमी घेतले आणि कोणताच काही अडचण नाही आली किंवा काही मला ट्रीटमेंटच्या वेळेस, ड्रेसिंगच्या वेळेस कमी वेळेत आणि एकदम काहीच मला दुखलं पण नाही. म्हणून मी मनापासून डॉक्टर राम चिलगरां सर यांचे मनापासून आभार मानतो. Thank you.